नमस्कार. माढ्याच्या राड्याला शरद पवारांकडून दारुगोळा, पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. भाजपाने रणजितसिंह निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी दिल्याने माढा मतदारसंघातील भाजपाचे मोहिते पाटील आणि फलटणचे अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील रामराजे निंबाळकर हे नाराज झाल्याचं दिसून आलं. त्यातच अकलूजमध्ये शेकापाचे जयंत पाटील यांनी अचानक मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्याशी बैठक घेतल्याने महायुतीचे नेते चांगलेच पेचात सापडले आहेत. त्यानंतर महायुतीकडून या नाराजी नाट्यावर पडदा पाडण्यासाठी मुंबईत प्रयत्न सुरू झाला. मुंबईत अजित पवारांच्या देवगिरी बंगला आणि फडणवीसांचा सागर बंगल्यावर बैठका झाल्या. मंगळवारी सकाळी रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर यांची देवेंद्र फडणवीस, अजित पवारांसह बैठक झाली. या बैठकीला खासदार रणजित निंबाळकर, जयकुमार गोरे, श्रीकांत भारतीय हे देखील उपस्थित होते. बैठकीत अर्धा तास चर्चा केल्यानंतर ajit pawar देवगिरी निवासस्थानी माघारी परतले. रामराजेंना सोडण्यासाठी खासदार रणजितसिंह निंबाळकरही बाहेर आले. माळशिरस विधानसभा मतदारसंघातील वजनदार नेते उत्तमराव जानकरही सागर निवासस्थानी पोहोचले. सागर निवासस्थानी उत्तमराव जानकर, रणजितसिंह निंबाळकर, श्रीकांत भारतीय, जयकुमार गोरे यांची फडणवीसांसोबत बैठक पार पडली. एकीकडे भाजपाचे नेते ऑल is वेल असं सांगत आहेत, तर दुसरीकडे कार्यकर्त्यांशी बोलून 2 दिवसात निर्णय घेऊ असं रामराजे निंबाळकर यांनी माहिती दिली. दरम्यान माढ्यातल्या नाराजीनंतर रणजितसिंह निंबाळकर यांनीही मंगळवारपासून मतदारसंघात बैठकाचं सत्र सुरू केलंय. शरद पवार यांनी 13 ऑगस्ट 2023 या दिवशी अकलूज येथे विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेतल्यापासूनच मोहिते पाटील वेगळा विचार करत असल्याच्या चर्चा मतदारसंघात रंगल्या आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांनी मतदारसंघात दौरे सुरू केले. यंदा कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवायचीच असा चंग धैर्यशील मोहिते पाटील यांनी बांधल्याचं दिसतंय. एकीकडे कार्यकर्त्यांच्या तुतारी हाती घेण्याचा कितीही आग्रह असला तरी धैर्यशील यांनी भाजप सोडण्याबाबत अजून भूमिका घेतली नाही. त्यातच आता खुद पवारांनी माढा, सातारा किंवा पुणे या मतदारसंघातून लोकसभा लढवावी असा आग्रह कार्यकर्ते करू लागले. मात्र पवारांनी अनौपचारिक गप्पामध्ये आपण निवडणूक लढणार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे भाजपामध्ये येऊन मोहिते पाटील यांची अडचण झाली असा टोला सुशीलकुमार शिंदे यांनी लगावलाय. माढा लोकसभा मतदारसंघातील मोहिते पाटील यांच्या भूमिकेबद्दल बोलताना ते हाती तुतारी घेतील का याबद्दल काही सांगता येत नसले तरी त्या विचारांची सध्या खूपच अडचण झाल्याचे सुशीलकुमार शिंदे म्हणाले. आता रणजित निंबाळकर यांच्याशी मुंबईत चर्चा झाल्यानंतर मोहिते पाटलांशी भाजप नेते चर्चा करणार आहेत अशी माहिती समोर येते.
माढ्याने आता महायुतीचा तिढा वाढवलाय. रामराजे निंबाळकर आणि मोहिते पाटील या दोन तालेवर घराण्याच्या दबावाला बळी पडत भाजपावर उमेदवार बदलण्याचा निर्णय घ्यावा लागला तर देशात चुकीचा संदेश जाईल. हे होऊन द्यायचं नसेल तर मोहिते पाटील आणि निंबाळकर यांची नाराजी दूर करण्याचं मोठं आव्हान भाजप नेतृत्वासमोर असेल. रामराजे 2 दिवसात आपली भूमिका जाहीर करतील, तोवर मोहिते पाटलांची समजूत भाजप कशी काढणार? त्यातच अकलूजच्या बंडाला शरद पवारांकडून दारुगोळा पोचला असेल तर भाजप संकटात आहे हे मात्र नक्की. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.